विक्रीला आणून बाजारातले भाव पाडले आणि शेतकऱ्याची माती केली. आणि आत्ता सरकार परत कांदा खरेदी करते करते ते करते, किमान 30 रुपयानं खरेदी करायला पाहिजे होतं, म्हणजे किमान मार्केट 30 रुपयाला स्थिर राहिलं असतं. खरं तर हा जो कांदा आहे तो जूनमध्ये झालेल्या पावसामध्ये कांदा चाळीमध्ये जो कांदा सडला आणि अपार मेहनत घेऊन जो कांदा वाचला तो आता बाजारामध्ये येतो आहे. म्हणजे एखाद्याकडे जर 10 क्विंटल कांदा असेल तर ते जेमतेम त्यातला 3 ते 4 क्विंटल कांदा शिल्लक राहिलेला आहे, पण त्याचा खर्च मात्र 10 क्विंटलचा झालेला आहे. कांद्याचे भाव वाढले म्हणजे काही शेतकरी नफ्यात नाही, शेतकरी काही प्रचंड पैसा कमवत नाही, त्याचं नुकसानसुद्धा झालेलं आहे, त्याला त्यावेळी वाऱ्यावर सोडलेलं होतं. तेव्हा सरकारची ही जी काय प्रवृत्ती आहे ती बरोबर नाही. आणि हे जे दर राहणार आहे ते जास्तीत जास्त महिना दीड महिना राहणार आहेत, पुन्हा कांद्याचे भाव पडणार आहेत. तेव्हा असले माकडचाळी सरकारनं करू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे.